maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
माजी मंत्री मधुकरराव पिचड यांना अखेरची श्रद्धांजली वाहण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे राजूर येथे आगमन. अहिल्यानगर जिल्ह्यातील राजूर येथे आज दुपारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे माजी मंत्री कैलासवासी मधुकरराव पिचड यांच्या अंत्यदर्शनासाठी उपस्थित राहणार आहेत. दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे थेट आगमन होईल. त्यानंतर ते थेट राजूर येथे जातील आणि दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी पिचड परिवाराला भेटून त्यांचे सांत्वन करतील. या दुर्दैवी घटनेनंतर पिचड परिवाराला धीर देण्यासाठी राज्यातील प्रमुख नेत्यांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. मधुकरराव पिचड यांचे योगदान. मधुकरराव पिचड हे एक अष्टपैलू राजकीय नेते होते. त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक दशके महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मंत्री म्हणून त्यांनी विविध क्षेत्रांमध्ये केलेलं काम आजही लोकांच्या स्मरणात आहे. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त होत आहे. राजकीय आणि सामाजिक प्रतिक्रिया. पिचड यांच्या निधनाने महाराष्ट्रातील विविध स्तरांवरून शोक व्यक्त करण्यात आला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची राजूर येथे उपस्थिती पिचड यांच्या योगदानाला दिलेली मान्यता आणि त्यांच्यावरील आदरभाव दर्शवते. जनतेची गर्दी आणि शोकाकुल वातावरण. राजूर येथे माजी मंत्र्यांच्या अंत्यदर्शनासाठी जनसागर लोटण्याची शक्यता आहे. विविध भागातून राजकीय नेते, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक या कार्यक्रमासाठी हजेरी लावतील. पिचड कुटुंबियांबरोबरच त्यांचे समर्थक आणि सहकारी यावेळी शोकाकुल आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.